कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यातील होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, प्रश्न आहेत, मग ते कशा प्रकारचे? गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी मुलांना नोकरी आहे परंतु त्यांच्या पत्रिकेत विवाह योग नेमका कधी आहे? चांगल्या वराची प्राप्ती, वधूची प्राप्ती कधी होईल? विवाह होऊन पाच वर्ष दहा वर्ष लोटले गेलेत परंतु अजून संतती योग येत नाहीये, नेमका कधी असणार आहे हा प्रश्न. कधी होईल? दैवी उपायानं होईल? डॉक्टरी इलाज करतोय आम्ही, नेमकी ग्रहांची स्थिती काय सांगते आहे? वास्तुयोग आहे का? वाहन योग होईल का? जीवनामध्ये परदेशात स्थिर व्हायचं आहे, तिथे गेलेलं चांगलं राहील की मायदेशीच राहावं? व्यवसाय करावा की नोकरी करावी? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क केला, फोन केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला देतील. कुंभ राशी या महिन्यात काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो. या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. कुंभ राशी लग्नी तनुभाव राहू ग्रह विराजमान आहे आणि शनी महाराज हे धनस्थानामध्ये विराजमान झाले. राहू महाराज कुंभ राशीचे लग्नी असणं म्हणजे विद्या व्यासंग वाढतो, हजर जबाबीपणा येतो, अनेक कामांना गती देतात, अशा पद्धतीनं त्यांचं कार्यभाग चालतो. आणि लग्नेश धनामध्ये गेला की धनप्राप्तीचे मार्ग सुचतात अनेक पद्धतीनं. मग तो व्यापारातला असेल तर व्यापार वाढवला कसा जाईल, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टींचं मार्गदर्शन घेतलं जातं आणि पुढे जाण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललं जातं, ते योग्य आणि लाभप्रद असतं.
गुरुजी आम्ही नोकरी करतोय, ही कंपनी मला कमी पॅकेज देते, दुसरी कंपनी चांगली देते, स्वीकारू का मी? स्वीकारायला हरकत नाही आहे. शनी महाराज हे कितीही धन आलं तरी त्याचा संचय व्यर्थ मार्गाला होऊ देत नाही, चांगल्या मार्गावरती मार्गक्रमण करतात असा अनुभव तुम्हाला ह्या महिन्यामध्ये येणार आहे. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान आपण म्हणतो, कुटुंबाचं स्थान आपण म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता पंचम स्थानामध्ये आलेला आहे. मग धनस्थानाचा स्वामी पंचमात, मुलांकडनं धनप्राप्तीचे योग आहे, आपल्या मुलाला चांगली नोकरी लागण्याचे योग आहे. नवे नवे त्यांच्या शिक्षणासाठी थोडासा पैसा सुद्धा तुम्हाला खर्च करावा लागेल. मग गुरुजी करायला पाहिजे का? हो, पेरल्याशिवाय उगणार नाहीये. आता त्यांच्यासाठी तुम्ही केलं, योग्य निर्णय घेतला, योग्य शिक्षण दिलं तर पुढे ते त्यांच्या पायावरती उभे राहतील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय, त्या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह भाग्यात आलेला आहे. कधी आलाय तो? तेरा सप्टेंबर पासून तोपर्यंत तो अष्टमात आहे. तेरा सप्टेंबर पर्यंत मोठं पाऊल उचलू नका, धडाडीचं पाऊल घेऊ नका, डोळे झाकून कोणावर विश्वास ठेवू नका. एकदा नाही दहा वेळेला विचार करा आणि मग पुढे चला. परंतु ज्या वेळेला हा भाग्यामध्ये जाईल, तुमची बहीण किंवा भाऊ तुमच्यापेक्षा लहान असलेले परदेशात जातील, परदेशात लग्न करतील, परदेशात स्थित होतील. तुमचं मार्गदर्शन, तुमच्या कृपेमुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी लाभणार आहेत. त्यांना अंतर देऊ नका, त्यांचा चांगला कालखंड सुरू होतोय. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हणतात. आपल्या आईचा विचार या स्थानावरनं केला जातो. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह चौदा सप्टेंबर या दिवशी कर्क राशीतनं सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. आईच्या प्रकृतीला शरीर पीडा या महिन्याच्या आरंभी जाणवेल, तिची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. याचबरोबर वास्तूच्या संदर्भात काही निर्णय घेताय तर थांबा, वाहन घेताय थांबा, जमीन घेताय थांबा. चौदा सप्टेंबर पर्यंत कुठलाही व्यवहार नको. फसवणूक होऊ शकते, चुकीचे कागदपत्र आपल्या हातामध्ये येऊ शकतात आणि त्याच्यानं आपली अडचण वाढू शकते.
परंतु ज्या वेळेला चतुर्थेश सप्तमात जाईल त्यावेळेला चौदा सप्टेंबर नंतर या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या तरी काहीही हरकत राहणार नाहीये. चतुर्थेश सप्तमात जाणं म्हणजे भागीदारीतनं, पार्टनरशिपच्या व्यवसायातनं मोठी प्रगती तुमच्या जीवनामध्ये होईल. याचबरोबर व्यापाराला, उद्योगाला, व्यवसायाला आलेल्या अडचणी, अडथळे तुमचे दूर होतील आणि चांगल्या प्रकारचं मार्गक्रमण तुमचं होणार आहे. पंचमस्थान, ज्या स्थानाला संततीचं स्थान म्हणतो, या स्थानामध्ये गुरु महाराज विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह पंधरा सप्टेंबरला सिंहेतनं कन्येमध्ये जातो आहे. मग पंधरा सप्टेंबर पर्यंत संततीच्या दृष्टीने केलेला विचार, घेतलेला निर्णय, डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभप्रद आहे. संतती होण्याच्या दृष्टीनं योग चांगले निर्माण झालेले आहेत. परंतु ज्या वेळेला पंचमेश षष्ठात जाईल, विपरीत राजयोगात जाईल, त्यावेळेला म्हणजे पंधरा सप्टेंबरच्या नंतर तुम्ही चान्स घेऊ नका. ते तुमच्यासाठी त्रासदायक आहे, अडथळे आणणार आहे. आणि ज्यांनी घेतलेलाच आहे त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेले नियम फॉलो करा. तिखट खाणं असेल, मिठाचे पदार्थ असतील, शक्यतो वर्ज्य करा, जड वस्तू उचलू नका, अन्यथा बऱ्याच वेळेला बाळ दुपावण्याचा चान्स असतो. डॉक्टरांनी सांगितलंय ना, मग त्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. षष्ठ स्थान, या स्थानाला रोगाचं स्थान म्हटलंय, रिपुस्थान. आरोग्याच्या बाबतीत हा महिना अतिशय चांगला आहे, कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होणार नाहीयेत. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं, पार्टनरचं स्थान म्हटलंय, जोडीदाराचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव स्वतः त्याच स्थानात सोळा सप्टेंबर पर्यंत विराजमान आहे आणि सोळा सप्टेंबरच्या नंतर तो अष्टमात जाईल बुधादित्य नावाच्या राजयोगात. अतिशय राज बिंडा पुरुष, अतिशय राजकन्या आपल्या आयुष्यात येणं, मनासारख्या वराची, मनासारख्या वधूची प्राप्ती होणं हे सुख कुंभ राशीवाल्या लोकांना येत आहे. मोठ्या घरातील आहे, राजकीय वारसा लाभलेला आहे, सरकारी नोकरी प्राप्त असलेला आहे, स्वतःच्या पायावरती उभं असलेलं स्थळ मिळत आहे आणि अशाच चांगल्या व्यक्तीबरोबर जीवनाची सुरुवात होते आपली. पार्टनरशिप करताय, चांगला पार्टनर मिळतोय, हो करायला पाहिजे. कधीपर्यंत करू शकाल? सोळा सप्टेंबर पर्यंत, त्याच्या पुढे नाही. अष्टमेश अष्टमात अचानक धनप्राप्ती आहेच आहे, ज्ञानाच्या जोरावर आहे, शिक्षणाच्या जोरावर आहे, बौद्धीच्या जोरावरती आहे. धन मिळण्याचा योग आहे, जमीन जागेंचे निकाल लागण्याचा योग. पूर्वी एखादा ग्रंथ प्रकाशित केला आहे त्याच्या आवृत्ती प्रती जास्त विकल्या जाण्याचे योग आहेत.
नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलंय. मंगळ ग्रह आलेला अध्यात्मातनं दूर करेल तुळा राशीचा मंगळ. गुरुविषयीची निष्ठा हलवून टाकेल भाग्यातला मंगळ. आणि त्याचा स्वामी शुक्र ग्रह चौदा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय. षष्टातनं सप्तमात येतोय. षष्टात आहे तोपर्यंत अनंत विचारांनी ग्रथित होऊन जाणार आहोत. सप्तमात येईल तेव्हा आपोआप मार्ग सापडायला सुरुवात होईल. दशमात वृश्चिकेचा वृश्चिक रास आहे आणि दशमेश मंगळ हा अष्टमातनं भाग्यात येतोय. मग आता दशमेश अष्टमात जाणं, केलेल्या कामाचा सगळ्या सत्यानाश होऊन जाणं, आपण करतोय दुसरा त्याचे फळं खाणं. मग गुरुजी मी काम करायचं नाही का? करायचं. तेरा सप्टेंबर नंतर वेळ तुमचीच आहे. केलेल्या कार्याला गवसणी तुम्हीच घालताय. फक्त संकट समयी धावपळ न करता, शब्द न बोलता, प्रेमानं जग जिंकून मग आपल्या कार्याला सुरुवात करून आरंभ करायचा आहे. वेळ प्रत्येकाची आहे, नियती प्रत्येकाचं द्वार ठोठावते, त्याच पद्धतीने तुमचंही ठोठवेल. तुमच्याही जवळ कार्याच्या गतीचा विजय तुमच्या जवळ आणून पोचवेल तिथी. फक्त थोडी शांतता, संयम महत्वाचा आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटले, लाभेश पंचमात आहे, अत्यंत शुभ स्थानात आहे. झालेल्या लाभांचा आपल्या मुलांच्या भविष्यासाठी उपयोग तुम्ही कुंभ राशीचे लोक, ज्ञानी रास आहे, वैराग्यमय आहे, दुसऱ्यांना देण्याचं माहिती आहे, घेण्याचं माहिती नाही आहे. करायचंय घ्यायचंय तर कर्तृत्वानं उभं करायचंय, अशी ही रास आहे. मेषामध्ये मकर रास आहे बाराव्या स्थानात. स्वामी शनिदेव धनस्थानात गेले, परदेशातनं धनार्जन करायला लावतील, व्यापार उद्योग धंदा उभा करतील, नोकरी तिथे सुरू करायला लावतील. यशाकडे नेणारा हा कालखंड आहे कुंभ राशीच्या जातकांसाठी. तुम्ही तर म्हणाल गुरुजी साडेसाती चालू आहे, अडचणी वाढताय, काय केलं गेलं पाहिजे? संयम, शांतता, मीपणाचा आव नाही. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग काळा आहे. कुठल्या दिवशी चांगले काम कराल? तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाही? एकोणावीस तारीख, वीस तारीख आणि एकवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम वृषभाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.